नमस्कार बालमित्रांनो, मी करुणा बाबुराव मोहिते, जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा निगडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, आपल्या समोर आज इयत्ता 6वीचा गणित विषयाचा व्हर्च्युअल क्लास घेणार आहे. या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, तुम्हाला कोन माहिती आहेत, तर या कोणामध्ये कोन दुभाजक कसा काढायचा हे आपण आज पाहणार आहोत. आणि तुमच्याकडे कंपासपेटी आहे ना? कंपासपेटी असेल तुमच्या प्रत्येकाकडे, तर आपल्या शाळेमध्ये सुद्धा एक मोठी कंपासपेटी जे SCERT ने आपल्याला दिलेली आहे अशी कंपासपेटी आहे. या कंपासपेटीमधील आपल्याला आजच्या कोन दुभाजक या पाठासाठी जे आवश्यक आहे ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला ते माहिती आहे का ते तुम्ही पहा. कंपासमध्ये हे एक साहित्य असतं. या साहित्याला काय म्हणतात, तर या साहित्याला कर्कटक असं म्हटलं जातं. या साहित्याला कर्कटक असं म्हटलं जातं. जेव्हा आपण कोन काढणार आहोत त्यामध्ये या साहित्याचा महत्त्वाचा वापर आपल्याला होतो. त्याच पद्धतीनं आपल्या कंपासमध्ये हे एक साहित्य आहे. याला काय म्हणतात, तर याला कंपास असं म्हटलं जातं, कोन मापक असं म्हटलं जातं. याला काय म्हटलं जातं, कोन मापक असं म्हटलं जातं. याच्यावर जी अंक दिलेले आहेत त्यानुसार आपण किती अंशाचा कोन काढणार आहोत, किती अंशाचा कोन काढायचा आहे आपल्याला, ते आपण या कोन मापकाच्या साहाय्याने आपण काढू शकतो. त्याचबरोबर आपल्या कंपासमध्ये हा गुण्या नावाचा अशा पद्धतीने दोन गुण्या असतात, याच्याद्वारे सुद्धा आपण कोन मोजू शकतो आणि याचाही वापर आपल्याला करायला आवश्यक आहे.
आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही रस्त्याने प्रवास करता, तर रस्त्याने प्रवास करत असताना रस्त्याच्या मधोमध एखादा कठडा असतो किंवा एक पांढऱ्या रंगाची तुटक तुटक अशी रेषा असते. ती रेषा कशासाठी असते तर त्या रस्त्याचे ते दुभाजक असतात, रस्त्याचे ते दुभाजक असतात आणि त्या दुभाजकामुळं त्या रस्त्याचे समान दोन भाग झालेले असतात. आता अशा पद्धतीनंच कोन दुभाजक. आता हा एक मी टिश्यू पेपर घेतला आहे, हा एक मी टिश्यू पेपर घेतला आहे. आता बघा की समजा आपण हा जर कोन धरला, हा जर कोन पकडला तर याचा कोन दुभाजक बघताना आपल्याला काय करता येईल, तर या पेपरचे आपल्याला काय करता येईल तर बरोबर घडी करता येईल आणि या घडीमुळे काय होईल तर या कोनाचे समान दोन भाग होतील, या कोनाचे समान दोन भाग होतील. हा भाग आणि हा भाग बघितला तर हे दोन्ही भाग कसे आहेत तर एक समान आहेत. यालाच कोन दुभाजक. कोन दुभाजक म्हणजे काय तर कोनाचे समान दोन भागामध्ये रूपांतर करणे. आता या कोन दुभाजक कसा काढायचा, तो समान मापाचा असतो का, हे आपण आता PPT द्वारे पाहणार आहोत. बघा, आपला हा इयत्ता 6वीचा गणित विषय आणि या गणित विषयामध्ये आपला घटक आहे कोन दुभाजक काढणे. कोन दुभाजक कसा काढायचा हे आपण यामध्ये पाठामध्ये पाहणार आहोत. आता आपला उपघटक आहे कंपासच्या साहाय्याने कोन दुभाजक काढणे. कंपासच्या साहाय्याने कोन दुभाजक काढणे. आता आपण काय करायचंय तर कोन ABC हा कोणताही एक कोन काढायचा आहे. कोन ABC हा कोणताही एक कोन काढायचा आहे. या कोनाचा आपल्याला कोन दुभाजक कसा काढायचा हे आपण पाहणार आहोत. आता आपल्याला माप कितीही तुमच्या अंदाजाने तुम्ही माप घेऊ शकता. कोन ABC, कोन ABC काढताना प्रथम आपण एक किरण काढला, हा किरण. आता हा आपला कोन तयार झाला. या कोनाला आपण नाव देऊया A B आणि C. A B C हा आपण ABC हा कोन काढलेला आहे. आता या कोनाचा कोन दुभाजक काढण्यासाठी आपण काय करायचं तर कंपासमध्ये एक सोयीस्कर अंतर घ्यायचं. कंपासमध्ये एक सोयीस्कर अंतर घ्यायचं आणि टोक बी या टोक बी वरून आपण किरण AB या आणि किरण BC यांना छेदणारा एक कंस काढायचा आहे. आता हा कंस काढल्यानंतर किरण BA आणि किरण BC जिथे जिथे छेदलेले आहेत तिथे आपण पी आणि क्यू, पी आणि क्यू ही अशी आपण नावे दिलेली आहेत. त्यानंतर परत आपण कंपासमध्ये सोयीस्कर अंतर घ्यायचं आहे आणि कंपासचं कर्कटकचं एक टोक बिंदू पी वर ठेवायचं आणि त्याच्या अंतर्भागामध्ये, कोनाच्या अंतर्भागामध्ये आपण काय करायचंय तर एक कंस काढायचा. त्यानंतर कंपासचं कर्कटकचं एक टोक बिंदू क्यू वर ठेवायचं आणि दुसरा कंस काढायचा. जिथं हा कंस छेदला आहे त्या ठिकाणी आपण ओ हे नाव देऊया, त्या ठिकाणी आपण ओ हे नाव देऊया आणि त्यानंतर शिरोबिंदू बी वरून कंस आपला जो ओ बिंदू आहे त्याला छेदणारा आपण काय करूया, किरण BO, किरण BO हा कोन दुभाजक आपल्याला इथं मिळालेला आहे. आता या कोन दुभाजकामुळे काय झालं तर आपल्याला कोन ABC, ABC ह्या कोनाचा कोन ABO, कोन ABO आणि कोन CBO हे दोन कोन आपल्याला इथं मिळालेले आहेत. आता हे दोन कोन आपल्याला दिसताना समान मापाचे दिसत आहेत, पण ऍक्च्युअली खरंच हे दोन कोन समान मापाचे आहेत का ते आपण आता व्हाईट बोर्डच्या माध्यमातून आपण बघूया. आता आपण कोन दुभाजक कसा काढायचा आहे हे आपण PPT द्वारे पाहिलं, पण खरा कोन दुभाजक ऍक्च्युअली आपण कसा काढायचा, साहित्याच्या माध्यमातून कसा काढायचा हे आपण या कृतीद्वारे पाहूया. प्रथम आपण एक रेष काढूया. प्रथम आपण ही एक रेष काढलेली आहे, याला आपण नाव देऊया A B, A B. त्यानंतर आपण एक 60 अंशाचा कोन काढूया आणि त्याचा कोन दुभाजक काढूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की ते कोन खरंच समान मापाचे होतात का, कोन दुभाजक काढल्यामुळे ते आपल्याला कोन जे मिळणार आहेत ते समान मापाचे आहेत का हे आपण पाहूया. आता आपण मगाशी तुम्हाला हे साहित्य दाखवलं, या साहित्याचा आपण इथे वापर करूया. आता हे कोन मापक आहे, या कोन मापकाच्या साहाय्याने आपण 60 अंशाचा कोन काढूया. 60 अंशाचा इथं मोजताना आपण शून्याच्या बाजूकडून 0, 10, 20, 30, 40, 50 आणि हे 60, हा आपण 60 अंशाचा कोन काढलेला आहे. हा आपण रेषेने जोडून घेऊया.
हा आपण 60 अंशाचा कोन काढलेला आहे. इथं आपण नाव देऊया, एक मिनिट, ABC. आपण या कोनाला नाव दिलेलं आहे ABC. आता आपण कर्कटकचा वापर करायचा आणि कर्कटकच्या माध्यमातून आपण जसं PPT द्वारे पाहिलं तसं आपण कोन दुभाजक काढून पाहूया. आता हे कर्कटक आहे, या कर्कटकमध्ये आपण एक पुरेसं अंतर घेतलेलं आहे. कर्कटकमध्ये आपण एक पुरेसं अंतर घेतलेलं आहे आणि त्याद्वारे आपण काय करायचं तर इथे एक कंस काढलेला आहे, याला आपण देऊया नाव P आणि याला नाव देऊया Q. याला आपण नाव दिलं Q. आता आपण PPT मध्ये पाहिलं तसं पुन्हा आपण आहे हे अंतर पुरेसं घेऊन आपण कोनाच्या अंतर्भागामध्ये आपण कंस काढायचा आहे. तर बिंदू Q वर माप ठेवून आपण एक इथं कंस काढलेला आहे आणि बिंदू P वर लोखंडी टोक ठेवून पुन्हा एक आपण दुसरा कंस इथं काढलेला. आता एक कंस काढला आणि बिंदू Q वरून आपण एक कंस काढलेला आहे. आता या कंसाच्या छेदनबिंदूला आपण O हे नाव देऊया, याला आपण O हे नाव देऊया आणि शिरोबिंदू B पासून इथं जो छेदनबिंदू मिळालेला आहे त्या बिंदूपासून किरण BO, किरण BO आपण इथं काढलेलं आहे. आता आपण जेव्हा PPT द्वारे पाहिलं त्यावेळी आपल्या लक्षात आलं की हे दोन कोन समान मापाचे आहेत. तर आपल्याकडे कोन मापक आहे, त्याद्वारे आपण पाहूया की हा कोन खरोखर हे मिळालेले जे दोन कोन आहेत ते समान मापाचे आहेत का. आता आपण पहिल्यांदा हा कोन किती अंशाचा काढला होता, तर हा कोन 60 अंशाचा आपण काढलेला होता. कोन हा 60 अंशाचा. आता बघा बरोबर इथं आपल्याला हा 30 अंशाचा, 60 अंशाचे बरोबर दुभाजक होऊन हा 30 अंशाचा म्हणजे कोन ABO हा 30 अंशाचा आणि कोन CBO हा 30 अंशाचा आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे हा कोन आहे हा 30 अंशाचा आणि हा कोन 30 अंशाचा, म्हणजे कोन ABC, कोन ABC हा 60 अंशाचा आहे आणि आपल्याला जे कोन दुभाजकामुळे मिळालेला कोन, कोन ABO हा 30 अंशाचा आहे आणि दुसरा कोन CBO हाही कोन आपल्याला 30 अंशाचा मिळालेला आहे. म्हणजे कोन दुभाजकामुळे मिळणारे कोन हे आपल्याला समान मापाचे मिळालेले आहे. तर आपण आज हे कोन पाहिले, या कोनासाठी आपण मूल्यमापन आणि स्वाध्याय आपण पाहूया. आता बघा, तुमच्या दप्तरामध्ये कोन असणारी कोणतीही एक वस्तू दाखवा व त्याचे नाव सांगा. कोणाच्या आकारामध्ये असणारी तुमच्या दप्तरामधील एखादी वस्तू दाखवू शकता का तुम्ही? ठीक आहे. बघा, तुमच्या वर्गामध्ये फळ्याचा कोपरा हा सुद्धा कोनच आहे. फळ्याचा कोपरा हा सुद्धा कोन आहे. पुस्तकाचं वहीचा कोपरा हा सुद्धा तुम्ही कोणामध्ये दाखवू शकता आणि त्याचे दुभाजक, व्हेरी गुड, छान, हे सुद्धा आपण कोन दुभाजकाद्वारे दाखवू शकतो. तुम्ही त्याची जर घडी घातली, एका वहीच्या पानाची जर घडी घातली तर बरोबर त्या घडीमुळे तुम्हाला समान दोन भाग मिळणार आहेत. आता तुम्ही स्वाध्याय काय घ्यायचंय बघा. आता आपण कोन दुभाजक काढणे, छान छान छान, सर्व मुलं दाखवत आहेत, छान छान, व्हेरी गुड. आता स्वाध्याय, स्वाध्यायामध्ये आपण सराव संच 3 सोडवायचा आहे. सराव संच 3 सोडवल्यानंतर आता जसं आपण वर्गामध्ये आपण कोन आपण कशामध्ये पाहू शकतो किंवा त्याचा दुभाजक कसा काढू शकतो हे तुम्ही वहीद्वारे सर्व मुलं मला दाखवत आहात. तसंच घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत, घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत की त्याचा कोन आणि कोन दुभाजक तुम्ही काढू शकता, अशा वस्तूंची तुम्ही यादी करून आणायची आहे. हा तुमचा आजचा या पाठाचा स्वाध्याय आहे. बालमित्रांनो, आज आपण कोन आणि या कोनाचा कोन दुभाजक कसा काढायचा हे आपण पाहिलं. तुम्हाला काही शंका आहे का किंवा तुम्हाला हा घटक समजला का? काय वाटलं याविषयी? तुम्हाला कोन दुभाजक हा घटक समजला का? तुम्ही सराव संच 3 हा जो स्वाध्याय आहे कोन दुभाजक पाठावर घटकावर, तो तुम्ही सोडवू शकाल का? समजलं ना? ओके.